रवी झाल्टे, राहणार वडाळी नजीक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर माझी स्वतःची द्राक्षबाग आहे, शरद सीडलेस, 2.5 एकर आहे सध्या. तर तिची कटिंग मी साधारणतः 15 ऑगस्टला घेतलेली आहे. 15 ऑगस्टला घेतल्यानंतर पावसाचा बराच साधारणतः 8 ते 10 दिवस पिरियड गेला. त्यातून बऱ्याच प्रमाणात माझी म्हणजे त्रास पण झाला तसा स्प्रे करण्यात. पण त्याच कालावधीमध्ये मी mitra Grapemaster ब्लास्टर हे पण त्यांच्याकडून मागवलं आणि माझ्याकडून ते घेतलं गेलं. तर त्याचे साधारणतः मी डीपचे सर्व स्प्रे mitra ग्रेप मास्टरनेच घेतले. त्याचे सर्व रिझल्ट एकंदरीत मला एकदम चांगले आले. चांगल्या प्रतीची माझी साईज पण मिळाली मला. अशा प्रकारे 8 mm साईज असताना मी साधारणतः त्याचे स्प्रे घेतले, 3 स्प्रे घेतलेले आहे. तर एकंदरीत सर्व बघता तर रिझल्ट एकदम छान आणि एकदम सुंदर मिळाले आहेत. याबद्दल काही पण माझं म्हणजे दुमत नाही. बस.